खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीडसह महाराष्ट्रातील जे काही महादेवाचे मंदिर आहेत ते आज श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी भावी भक्तांनी गजबजले पाहायला मिळत आहेत. Beed जिल्ह्यातील कंकालेश्वर मंदिर आहे, सोमेश्वर मंदिर आहे, कपिलधारा आहे, सावताडा धबधबा आहे, त्याचबरोबर ज्योतिर्लिंग म्हणून परळीचा वैद्यनाथ या मंदिरामध्ये प्रचंड पहाटेपासूनच भाविकांची गर्दी पाहायला मिळते, कारण श्रावण सोमवार आणि तिसरा श्रावण सोमवार असल्यामुळं शासकीय सुट्टीसुद्धा देण्यात आली आहे. त्यामुळं भाविकांची गर्दी नक्कीच पाहायला मिळते. माझ्या पाठीमागं पाहायला गेलं तर या आहे Beed शहरातील कंकालेश्वर मंदिर. याच मंदिरामध्ये सकाळपासून भाविकांची गर्दी पाहायला मिळते. आज दिवसभर ही गर्दी नक्कीच पाहायला मिळत असं असणार आहे, कारण अनेक दिवसापासून कंकालेश्वराला अतिशय महत्त्व मानलं जात आहे. त्यामुळे भाविकांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते.